नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला टेंभी नाक्याला आलोय आणि इकडे मी आज देवीचं दर्शन आणि आज मी वटी भरणार आहे. तर तुम्ही बघू शकता ते देवीचं हे बघा, खूपच सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, छान असं. आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा सगळे स्टॉल लागलेले आहेत तिकडे. मागे बघू शकतो आपण स्टॉल बघू शकतो किती स्टॉल आहेत. ही लाइटिंग बघू शकतो आपण, खूप सुंदर अशी लाइटिंग केलेली आहे. आणि खाली आपण स्टॉल बघू शकतो, हे बघा लाईनीमध्ये स्टॉल आहे बघा किती आहे. हे शंभर रुपयाला आहे, खूप सुंदर असे आहेत ना. हे बघा मोत्यांचे हार आहेत शंभर शंभर रुपयाला. हे जे आपण मंगळसूत्र बघतोय ना ते बघा हे साडेचारशे रुपयाला आहेत. आणि काही इकडे ना पन्नास रुपयाला पण आहेत, दोनशे रुपयाला आहेत लॉंगमध्ये आहेत. आणि हे दीडशे रुपयाला आहेत. बघा हे तीनशे रुपयाला आहे, हे दोनशे रुपयाला आहे आणि हे दीडशेला दोन आहेत. याचा घेरा पण आपण बघू शकतोय बघा. साडी कवर बघायला मिळतात ते शंभर, दीडशे, दोनशे, अडीचशे या प्राइसमध्ये इकडे साडी कवर. हे बघा इकडे रांगोळीचे साचे आहेत. हा हे छोटे ताई कितीला आहे साचे? हे बघा हे दहा रुपयाला आहे. आणि हे गोलवाले हे वीस रुपये, ते चाळीस रुपयाला पट्टी आहे. हे चप्पल आपण बघतोय ना दोनशे रुपयाला आहे. यामधले हे बघा हे चप्पल इकडे दोनशे रुपयाला आहे. कोणती पण घ्या. ही पण आहे बघा, ही फ्लॅटमध्ये आहे दोनशे रुपयाला आणि हिलवाली घ्यायची असेल तर साडेतीनशे रुपयाला आहे.